नवीन सातुर्णा येथील कित्येक वर्षापासून लहान मुलांसाठी ओपन स्पेस जागा ही महानगरपालिकाकडून सोडण्यात आली होती. त्या ओपन स्पेसमध्ये आधी लहान मुलांचे विविध प्रकारचे खेळणे महानगरपालिकेच्या विकासामधून बसविण्यात आले होते. काही महिन्यापासून एक सामान करून पूर्ण खेळण्याचे सामग्री तेथून हलविण्यात आली व 2 ते 3 वर्षानंतर औद्योगिक वसाहत सातुर्णा MIDC यांनी या ठिकाणचे खेळणे हे रातोरात काढून त्या ठिकाणी वॉलकट कंपाऊंड बांधण्याचे काम अनधिकृतपणे सुरू करण्यात आले होते. सदरची जागा ही महानगरपालिकेची असताना सुद्धा जागेवर औद्योगिक वसाहत आणि अतिक्रमण केले. ही बाब नगरवासियांच्या लक्षात येताच नागरिकांनी पूर्णपणे विरोध दर्शविला व त्यांनी त्यांच्या बळावर पोलीस प्रशासन व मनपाचे काही अधिकारी यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी बांधकाम सुरू करण्यात आले होते. त्यानंतर सातुर्णा येथील नगरवासियांनी नवीन नकाशा व या ठिकाणी झालेल्या कामाची प्रत दाखविण्यास सांगितले तर ते उडवाउडवीची उत्तरे देत होते. तसेच माजी नगरसेवक व उपमहापौर रामा सोळंके यांच्या लक्षात एक घटना आणून दिली व धीरज वंजारी तसेच रामा सोळंके यांनी त्या अधिकाऱ्यांना विचारपूस केली असताना त्यांच्या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता. तरी संपूर्ण नागरिक यांना घेऊन अमरावती महानगरपालिकेचे आयुक्त यांना भेटण्याकरिता संपूर्ण सातुर्णा नगरवासियांनी महानगरपालिकेवर धडक मोर्चा घेऊन गेले होते. परंतु आयुक्त हजर नसल्यामुळे उपायुक्त यांना निवेदन देऊन परत यावे लागले. पुढील कारवाई लवकरात लवकर करण्यात येईल असे आश्वासन उपायुक्त यांनी दिले. रामा सोळंके यांच्या नेतृत्वात संबंधित मोर्चामध्ये धीरज वंजारी, अरुण मदनकर, मनोज कुकडकर, राम ठाकूर, विक्रम राठोड, गजानन दुर्गे, विकास मारोडकर, उमेश काळे, मंगेश नेरकर, राजेश बेलपत्रे, सीमा राठोड तसेच महिला वर्ग व नगरवासी उपस्थित होते.
सातुर्णा वैद्यकीय वसाहत आहे, परंतु जे प्ले ग्राउंड आहे त्या प्ले ग्राउंडवर या अगोदर खेळणी वगैरे लावण्यात आली होती महानगरपालिकेच्या फंडातून. ती जागा खऱ्या अर्थानं नकाशातनी प्ले ग्राउंड म्हणून मानल्या जाते आहे सध्या पण, परंतु औद्योगिक वसाहतचे जे अध्यक्ष आहे किंवा तिथले सर्व धारक आहे त्यांनी ती जागा कब्जात करण्यासाठी, कंपाऊंड टाकण्यासाठी आज महानगरपालिकेचा अतिक्रमण विभाग व पोलीस कुठलीही परमिशन न घेता, कुठल्याही पोलीसचे पैसे न भरता संरक्षण देण्याचं काम महानगरपालिकेने केलं होतं. ते खऱ्या अर्थानं आम्ही आज उपायुक्त साहेबासोबत निवेदन देऊन सांगितलं की ही जागा आपली प्लेग्राऊंडची आहे आणि ती महानगरपालिकेची आहे हे सांगून त्यांना निवेदन दिलं आणि ते काम रोखण्याकरता त्यांना विनंती केलेली आहे आणि ते काम महानगरपालिकेच्या प्रशासनाने रोखावं व ती जागा येऊन प्लेग्राऊंड त्या ठिकाणी बगीचा वगैरे किंवा खेळणे लहान मुलासाठी ते तयार करून द्यावं एवढीच आपल्याला विनंती केलेली आहे प्रशासनाला. आणि त्या माध्यमातून ते काम प्रशासनाने काळजीपूर्वक ती तपासून, सारे कागदपत्र तपासून, नकाशा तपासून ती तपासावं व त्या जागेसाठी पूर्ण कंपाऊंड न टाकण्यासाठी त्यांना बंदी करावी, एवढीच मी विनंती करतो.
Vidarbha news bureau, Amravati.